नंदुरबार रेल्वे स्थानकावर चौतीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. रेल्वे स्थानकावर सीसीटीव्ही कॅमेरा नसल्याची बातमी लावल्यानंतर रेल्वे प्रशासनाने सीसीटीव्ही कॅमेरे लावलेत. सध्या तीन प्लॅटफॉर्मवर चौतीस सीसीटीव्ही कॅमेरा असून येणाऱ्या काळात आणखीन सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येणार आहेत. नंदुरबार रेल्वे स्थानकावर चौतीस सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. रेल्वे स्थानकावर सीसीटीव्ही कॅमेरा नसल्यामुळे प्रवाशांची सुरक्षेचा प्रश्न उद्भवत होता, परंतु या संदर्भात बातमी प्रसारित केल्यानंतर रेल्वे प्रशासनाने नंदुरबार स्थानकावरील तिघी प्लॅटफॉर्मवर चौतीस सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले असून या कॅमेऱ्याची देखभालचा काम रेल्वे सुरक्षा दलाकडे देण्यात आलं असून सीसीटीव्ही कॅमेरे सुरू झाल्यामुळे प्रवाशांची सुरक्षा होणार असून होणाऱ्या घटनांवर आळा बसणार आहे. नंदुरबार रेल्वे स्थानक हे गुजरात आणि महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचे रेल्वे स्थानक असल्याने या स्थानकावरून मोठ्या प्रमाणावर रेल्वे गाड्या याच्या करत असतात. त्यामुळे प्रवाशांची संख्या देखील लाखात आहे. त्यामुळे सीसीटीव्ही असणं गरजेचं होतं. या संदर्भात अनेकदा बातम्या प्रसारित केल्या होत्या. या बातम्यांमुळे रेल्वे प्रशासनाने दखल घेतली असून नंदुरबार रेल्वे स्थानकावर चौतीस सीसीटीव्ही कॅमेरे लावून सुरू करण्यात आले आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.